तो चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. या दिवशी बांबूच्या लांब काठीच्या एका टोकाशी तांब्याचा कलश, एक वस्त्र, कडुलिंबाची पाने व गाठी म्हणजे साखरेचे बत्ताशे लावून पूजा करून दाराजवळ ही गुढी उभारली जाते. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. नव्या गोष्टीचा आरंभ म्हणजेच पाडवा. पाडव्याच्या दिवशी नवीन कामांना सुरुवात करणे आध्यात्मिकरित्या शुभ मानले जाते. पाडव्याच्या दिवशी सुरू केलेली कामे यशस्वी होतात असे मानले जाते. राम ज्या दिवशी आपला वनवास संपवून आणि रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले, त्यावेळी प्रजेने त्यांचे गुढ्या, तोरणे आणि ध्वज उभारून स्वागत केले आणि तो दिवस गुढीपाडव्याचा होता असे मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली तो दिवस गुढीपाडव्याचा होता. त्यामुळे गुढीपाडव्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. आता गुढीपाडव्या दिवशी लिंबाची पाने खाल्ली जातात, ते का खातात? तर चैत्र महिन्यापासून थंडी कमी होते आणि उन्हाळ्याला सुरुवात होते. या दिवशी ओवा, मीठ, हिंग, मिरी, गूळ कडुलिंबाच्या पानांबरोबर वाटून खातात. याने काय होतं? पचनक्रिया सुधारते. कडुलिंब पित्तनाश करते, त्वचारोग बरे होतात, धान्यातील कीड थांबवणे आणि असे अनेक औषधी गुण या कडुलिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते.